जत तालुक्यात शिक्षण विभागाचा सावळा गोंधळ. कन्नड शाळेत मराठी शिक्षकांची नियुक्ती. शिक्षण विभागाचा सावळा गोंधळ. जत तालुक्यात शिक्षण विभागाचा सावळा गोंधळ निर्माण झाला असून कन्नड शाळेवरच चक्क मराठी शिक्षकाची नेमणूक केली असल्याने या विभागाचा सावळा गोंधळ उघडकीस आला आहे. 10 कन्नड शाळांना मराठी शिक्षकांची नियुक्ती केली असून कन्नड विद्यार्थ्यांचे यामुळे मोठे नुकसान होणार आहे. ही नियुक्ती रद्द करावी अशी पालकांनी मागणी केली आहे. जत तालुक्यात 132 कन्नड शाळा आहेत. यातील 10 कन्नड शाळेवर पवित्र पोर्टलद्वारे मराठी शिक्षकाची नियुक्ती केली आहे. याबाबत जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत हे आक्रमक झाले असून येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा लावून धरू अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. पाहूया ते काय म्हणाले.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शिक्षण विभागाच्या माध्यमातून जे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी शिक्षक भरती झाली, या माध्यमातून परत एकदा महाराष्ट्र शासनाचा शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार या ठिकाणी समोर आलेला दिसतोय. आज जत तालुक्यात भौगोलिक परिस्थिती मोठ्या प्रमाणावर असताना देखील या तालुक्यात एकूण जिल्हा परिषदेच्या शाळा, मग मराठी असू दे, उर्दू असू दे, कन्नड असू दे, अशा साधारणतः 435 शाळा आणि या 435 शाळांमध्ये आजही 351 शिक्षक आज कमी आहेत आणि या शिक्षकांची भरती तातडीनं राज्य शासनानं करावी. आणि जी काही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आज 14 शिक्षक जत तालुक्याला मिळाले, पण ते मिळत असताना सुद्धा जिथं कन्नड माध्यम आहे तिथं मराठीचा शिक्षक आला, जिथं उर्दू माध्यम आहे तिथं मराठीचा शिक्षक आला. अशा पद्धतीचा शिक्षण विभागाचा महाराष्ट्र शासनाचा भोंगळ कारभार आणखीन एकदा चव्हाट्यावर आलाय. या संदर्भात याच्या आधी सुद्धा गेले हिवाळी अधिवेशन असू दे, उन्हाळी अधिवेशन असू दे, या भरती शिक्षक भरतीच्या संदर्भात वेळोवेळी राज्य शासनाकडे याचा पाठपुरावा केलेला आहे, वेळोवेळी अधिवेशनात याचा आवाज उठवलेला आहे. पण अजून सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जो शिक्षण विभाग आहे तो शिक्षण विभाग या ठिकाणी जागरूक होताना दिसत नाही आहे आणि या तालुक्यावर जो काही अन्याय या निमित्तानं होतोय तो आणखीन एकदा या जनतेसमोर आलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर शिक्षण विभागानं याच्यात लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी हीच या निमित्तानं विनंती. येणाऱ्या 27 जून रोजी जे पावसाळी अधिवेशन होणार आहे त्यात याचा योग्य तो पाठपुरावा या ठिकाणी घेईन, योग्य तो आवाज उठवेन. त्याचबरोबर ज्या शिक्षक भरतीमध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी हा गोंधळ या ठिकाणी चव्हाट्यावर आलेला आहे, त्याच पद्धतीनं जे सांगली जिल्ह्यात जे शिक्षकांच्या बदल्या झाल्या त्या संदर्भात सुद्धा बऱ्याचशा शिक्षकांच्या तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. तो जो काही शासन निर्णय आहे, जे काही शासनानं बदल्याच्या संदर्भात जे काही गाईडलाईन करून दिलेले आहेत, त्याचं कुठेही यांनी पालन केलेलं नाही. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनात ह्याचा सुद्धा या ठिकाणी उहापोह केला जाईल.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.